मागील काही दिवसांपासून मराठवाडा महाराष्ट्रात जोरदार पाऊस होतोय. अक्षरशः पिके हे पाण्याखाली गेलेले आहेत. अनेक दिवसांच्या या पावसामुळे आता शेतकऱ्यांच्या शेतामध्ये पाणी साचायला सुरुवात झालेली आहे. आपण पाहू शकता की छत्रपती संभाजीनगर मधलं हे शेत आहे. एकीकडे सोयाबीन आहे तर दुसरीकडे अ, जनावरांचा चारा आहे आणि हे आता या पाण्याखाली गेलेले आहेत. आपण जर पाहिलं तर मराठवाड्यात मागील सात ते आठ दिवसांपासून जोरदार पाऊस होतोय. त्यामुळे संभाजीनगर असो, लातूर, त्यानंतर बीड या सर्व जिल्ह्यांमध्ये आता पूरस्थिती निर्माण झालेली आहे. सरकारचे विविध मंत्री येऊन इथे आढावे घेत आहेत, नुकसानग्रस्त भागाची पाहणी करतायत. मात्र सततच्या होत असलेल्या पावसामुळे अजूनही शेतामध्ये पाणी साचल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. शेतामधल्या जे पिकं आहेत त्याचं प्रचंड नुकसान झालंय, त्यामुळे शेतकरी हतबल झालेले आहेत. तसेच शेतकऱ्यांनी आता सरकारकडे कर्जमाफीची आणि योग्य अनुदान देण्याच्या सुद्धा मागण्या केलेल्या आहेत. एकीकडे पाहिलं तर शेतातील शेता शेतातील पिकांचं नुकसान होतच आहे, तर दुसरीकडे अनेक ज्या फळबागा आहेत त्याचं सुद्धा नुकसान झालेलं आहे. आपण जर पाहिलं तर हे जे शेत आहे त्यामध्ये तलावाचं स्वरूप आलेलं आहे. पूर्णपणे या शेतातील पिकं हे पाण्याखाली गेलेले आहेत. त्यामुळे यावर्षीची जी दिवाळी आहे ते शेतकऱ्यांसाठी कडू दिवाळी किंवा दुःखाची दिवाळी म्हणूनही पाहिलं जाते. शेतकऱ्याला सरकारकडून अनेक अपेक्षा अपेक्षा आहेत. मुख्यमंत्र्यांनी सुद्धा आम्ही योग्य मदत करू असे आश्वासन दिलेलं आहे. सर्व स्तरावरून शेतकऱ्यांसाठी आता व्यथा मांडल्या जात आहेत. शेतकऱ्यांना मदत व्हावी याची सगळ्यांना अपेक्षा आहे. मात्र सततच्या होत असलेल्या पावसामुळे अजूनही शेतकऱ्याला दिलासा मिळाला नाही. आता सरकार काय पावलं उचलते तेही पाहावं लागेल. मात्र दुसरीकडे महाराष्ट्राची ही परिस्थिती पहिल्यांदाच आपल्याला पाहायला मिळते. अनेक वर्षांनंतर मराठवाड्यात असा पाऊस झालाय. एकीकडे मराठवाडा हा कोरड्या दुष्काळामुळे ओळखला जायचा. पाऊस नसल्यामुळे शेतकऱ्यांचे डोळे हे आभाळाकडे असायचे. आभाळातील जे ढग आहेत ते दाटून येतील आणि पाऊस पडेल अशी शेतकऱ्यांना अपेक्षा असायची. मात्र आता हे ढग दाटून आलेत आणि आता ढग जे बरसत आहेत त्यामुळे शेतातल्या पाण्यातल्या पाण्याकडे पाहून शेतकऱ्याचे डोळे आता कुठेतरी दुखावले आहेत. शेतकरी प्रचंड नैराश्य आहेत. आपण याआधी शेतकऱ्यांशी संवाद साधला तेव्हा शेतकऱ्यांनी सुद्धा त्याच्या व्यथा मांडलेल्या आहेत. अशा या झालेल्या पीक नुकसानीमुळे शेतकऱ्याला नक्कीच आता जगायचं कसं, आपण आता उभं राहायचं कसं, असा एक प्रश्न उभा राहिलेला आहे. शेतातच नव्हे तर अनेक गाव वस्त्यांमध्ये सुद्धा मराठवाड्याला पाणी गेलेलं आहे. त्यामुळे N D R F N D R F team असो या पोलीस खाता असो या सैनिक असो, हे सर्वच आता या पूरस्थिती भागामध्ये जाऊन आपल्या लोकांचे हे प्राण वाचवत आहेत. अनेक जनावरे वाहून गेलेत, अनेक शेतातले पीक वाहून गेलेत. एवढंच नव्हे तर अनेक मराठवाड्यातील जे काही गावं आहेत त्याचे संपर्क तुटलेले आहेत. त्यामुळे बीड, लातूर, धाराशिव, Chhatrapati Sambhajinagar या मराठवाड्यातील जिल्हा आणि महाराष्ट्रातील अनेक जिल्ह्यांमध्ये ही परिस्थिती निर्माण झालेली आहे. त्यामुळे शेतकऱ्यावर आता पाऊस नसल्यामुळे नाही तर पावसामुळे संकट ओढवलेलं आहे. त्यामुळे आता शेतकऱ्याला सुद्धा सरकारकडून आणि महाराष्ट्रातील सर्वच लोकांकडून एक अपेक्षा आहे आणि त्यामुळे सरकारने सुद्धा आम्ही मदत करतोय, मात्र आपण सुद्धा या शेतकऱ्यांची मदत करावी, पुढे यावं असं प्रत्येकाला आवाहन केलेलं आहे. उद्योजक असो, त्यानंतर नोकरदार असो, या सर्वांनीच आता पुढे येऊन शेतकऱ्यांसाठी उभं राहिलं पाहिजे, कारण की वर्षभरांची त्यांची मेहनत आता पाण्याखाली गेलेली आहे. त्यामुळे येणारं जे भवितव्य आहे, आपल्या दुःख आहे ते शेतकरी मांडत आहेत. मी राम बुधवंत, NavaRashtra, Chhatrapati Sambhajinagar.